मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या अधिकृत निवासस्थानी मराठा आरक्षणासंदर्भात बैठक झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि इतर मंत्री उपस्थित होते. या बैठकीत आरक्षणासंदर्भात कायद्याच्या कसोटीवर टिकतील अशी काय पावलं उचलता येतील याबद्दल चर्चा झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शन्सचा विचार केला. त्याच्यानंतर काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे. त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे. त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे.
दरम्यान, मुंबईत ठिकठिकाणी असलेले मराठा आंदोलक पत्रकारांना धक्काबुक्की करत असल्याची तक्रार मुंबईतल्या वाहिन्यांच्या पत्रकार संघटनेनं केली आहे. काही आंदोलकांनी महिला पत्रकारांशी गैरवर्तन केल्याचं सांगत याचा निषेध करणारं पत्रकही संघटनेनं जारी केलं आहे. आंदोलकांना आवरलं जावं असं आवाहन या संघटनेच्या महिला प्रतिनिधींनी जरांगे यांना केलं आहे. आंदोलकांनी कोणालाही त्रास देऊ नये असं जरांगे यांनी म्हटलं आहे.